नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. दुष्काळी अनुदान आता सुरू झालेले आहे. पैसे बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला शेतकऱ्यांना SMS सुद्धा यायला लागलेला आहे. तर तुम्ही अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे, व्हिडिओ आहे स्किप न करता बघा. नवीन GR pass झालेला आहे, म्हणजे निर्गमित आलेला आहे आणि पूर्ण यादीसुद्धा सरसकट जाहीर करण्यात आलेली आहे. चला तर मग आपल्याला अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. दुष्काळी अनुदान बँक खात्यात जमा होणार आहे. या संदर्भात शासनाने GR सुद्धा काढलेला आहे. या GR नुसार शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. या संदर्भात माहिती या ठिकाणी आज आपण जाणून घेणार आहोत. शासनाने राज्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित केला होता. त्यानुसार आहे आता तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दुष्काळी अनुदान जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर ते शासनाच्या वतीने दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता. त्यामध्ये एकूण 40 तालुके होते. या तालुक्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला 8,500 रुपये प्रति हेक्टर इतके अनुदान देण्यात येणार आहे. हे अनुदान एकूण 22,90,000 शेतकऱ्यांना मिळणार आहे. यासाठी एकूण 2,400 कोटी रुपयांचा निधी सुद्धा वितरित करण्यात येणार आहे. दुष्काळी अनुदान बँक खात्यात सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर ते ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांची पावसामुळे बरेच नुकसान झाले होते. त्यामध्ये एकूण 32 जिल्ह्यांचा समावेश होता. या नुकसानीसाठी सुद्धा शासनाच्या वतीने 2,240 कोटी इतका निधी वितरित करण्याचा मंजूर करण्यात आलेला आहे. हे अनुदान फक्त या शेतकऱ्यांसाठी eKYC झालेले आहे त्यांनाच वितरित करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी eKYC बाकी आहे त्यांना आधी eKYC करणे आवश्यक आहे. eKYC राहिलेल्या शेतकऱ्यांच्या याद्या आता निघत आहे. तर त्याचबरोबर ते तुम्ही लक्षात घ्या, eKYC राहिलेल्यांच्या याद्या हे पुढील टप्प्यानुसार मिळणार आहे. जिल्ह्यांमध्ये किती अनुदान मिळणार आहे हे पाहून घेणार आहोत. मालेगाव, सिन्नर आणि येवला नाशिक जिल्ह्यामध्ये यामध्ये एकूण बाधित शेतकऱ्यांची संख्या आपल्याला खालीलप्रमाणे आपल्याला बघायला मिळत आहे. मालेगाव तालुक्यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या 1,119,012 आहे. त्याचबरोबर सिन्नर तालुक्यामध्ये बाधित शेतकरी 8,58,065 आहे. त्याचबरोबर येवला तालुक्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे इथे निधी मंजूर करण्यात आले. यामध्ये याप्रमाणे नाशिक जिल्ह्यामध्ये 25,01,675 शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारे बरेचसे जिल्हे आणि तालुके या GRमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. GRमध्ये तुमचा जिल्हा तालुका आहे बघण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही GR आहे हा डाउनलोड करू शकता आणि तिथे पूर्ण तुमच्या जिल्ह्यानुसार यादी आहे बघू शकता. नेक्स्ट अपडेट अशा जिल्ह्यानुसार यादी घेऊन येणार आहे, त्यासाठी वेळ लागणार आहे थोडाफार, कारण कसं एका व्हिडिओमध्ये सगळे अपडेट सांगू शकत नाही. धुळेमधील सिंदखेडा शेतकरी संख्या 6,07,492, नंदुरबारमध्ये 5,12,058, जळगावमध्ये 8,44,071, बुलढाणामध्ये 5,58,044, बुलढाणा लोणारमध्ये 7,00,084 अशा प्रकारे 40 जिल्हे आहेत. या जिल्हे GRमध्ये दिलेले आहेत. सविस्तर अधिकृत माहिती GRमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिसत नसेल तर तुम्ही www.governmentin.com या वेबसाईटवरती गुगलवरती जाऊन क्लिक करा आणि तिथे तुम्हाला वरती माहिती असेल ती माहिती भरा आणि तुम्ही तिथे त्या ठिकाणी दुष्काळ अनुदानाबाबतचा सगळा GR आहे हे पाहू शकता. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली. तर मग भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथंच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.